राहुल नुकताच इंजिनियर झाला, त्याला छान पॅकेजची नोकरी लागली आणि ही बातमी जशी नातलगांमध्ये पसरली तसे Insurance एजंट असलेले त्याचे मामा त्याच्या मागे लागायला लागले की Insurance असायला पाहिजे, Insurance महत्त्वाचा. आता मामाला तो नाही म्हणू शकणं तर शक्य नव्हतं. त्यामुळे मामा एक दिवस त्याला भेटायला आला. मामानी त्याला छान प्लान समजावला की दर महिना पाच हजार रुपये तू भरायचेस, ज्या वेळेला मॅच्युरिटी येईल त्यावेळेला तुझ्याकडे बावीस लाख रुपये जमतील आणि जर चुकून काही बरं वाईट झालं तर तुला बावीस लाख रुपये घरच्यांना सोडून जाशील. Insurance अतिशय महत्त्वाचा. तर मामाला नाही म्हणता येणं ह्याला शक्य नसल्यामुळे त्यांनी फुल्ली करून द्या मामा, मी सही करतो असं म्हणून सह्या केल्या आणि दर महिना त्याचे पैसे त्याला जायला लागले. काही वर्ष जशी गेली त्याला जाणवायला लागलं की पस्तीस वर्षांनंतर मिळणारे बावीस लाख रुपये ही त्यांनी भरत असलेल्या अमाऊंट साधारण इतकीच अमाऊंट आहे. त्यामुळे त्याला काही फार मोठी रक्कम मिळणारे निवृत्ती पश्चात असं देखील नव्हतं. दुसरी गोष्ट, त्याला बावीस लाखाचं मिळालेलं Insurance कव्हर आता काही वर्षानंतर त्याचा पॅकेजच ऑलमोस्ट बावीस लाखाचं झालेलं. त्यामुळे बावीस लाखाचा Insurance कव्हर हे देखील त्याला पुरेसं पडणारं नव्हतं. ह्या Insurance डिप्राइव्ड असण्यामुळे बँक अधिकारी, एजंट्स हे Insurance असलेल्या गुंतवणुकींचे प्लान हे त्याच्यासमोर ठेवायला लागले. त्यामुळे होत असं गेलं की ज्या केवळ गुंतवणुका आहेत ज्याच्यावरती सेबीची निगराणी आहे अशा दोन ते अडीच टक्क्याचा एक्सपेन्स रेशो असलेल्या चांगल्या म्युच्युअल फंडाच्या गुंतवणुका त्याच्यापर्यंत पोचल्याच नाहीत आणि गुंतवणूक अधिक Insurance अशा युलिप योजना ज्यांच्यावरती I R D एचं नियंत्रण आहे अशा योजनाच त्याच्यापर्यंत पोचत गेल्या. मित्रांनो, I R D एच्या नियंत्रणाखाली असलेल्या गुंतवणूक अधिक Insurance अशा योजनांवरती पंचेचाळीस टक्के एक्सपेन्स रेशो होतो. त्यामुळे त्याच्या जाणाऱ्या शंभर रुपयातले पंचेचाळीस रुपये हे एक्सपेन्सेस, कमिशन्स या पोटीत जात होते. गुंतवणूक केवळ पंचावन्न रुपयाचीच होत होती. त्यामुळे त्यांनी कितीही गुंतवणुका वाढवल्या तरी त्याच्या गुंतवणुका या पुरेशा होत नव्हत्या. का? तर तो एक Insurance डिप्राइव्ड आयुष्य जगत होता. प्रत्येक केलेल्या गुंतवणुकीमध्ये कुठे दहा लाखाचा Insurance, कुठे पाच लाखाचा Insurance असा करत करत तो आपलं Insurance कव्हर वाढवत जात होता. ॲक्च्युली वीस ते बावीस लाख रुपये पगार घेणाऱ्या माणसासाठी किमान दीड ते दोन कोटी रुपयाचा तरी Insurance कव्हर असणं हे गरजेचं होतं.
त्यांनी त्याच्या नोकरीच्या सुरुवातीलाच जर दोन कोटीचा टर्म Insurance घेतला असता तर महिन्याला पाच सहा हजार रुपये त्याचे जे Insurance पोटी जात होते ती गोष्ट अगदी दीड ते दोन हजार रुपयामध्ये पार पडली असती आणि त्या दीड ते दोन हजार रुपयाच्या टर्म इन्शुरन्समध्ये दोन कोटी रुपयाचा टर्म Insurance मिळाला असता. आता या दोन कोटीचा टर्म इन्शुरन्समध्ये त्याचं इन्शुरन्सचं बास्केट फुलफिल झालं असतं. त्याला कुठल्याही पुढच्या योजनांमध्ये Insurance मिळतोय का, Insurance मिळतोय का असं Insurance डिप्राइड आयुष्य जगावं लागलं नसतं. पण ते न घडता प्रत्येक योजनेमध्ये Insurance शोधावा लागल्यामुळे पंचेचाळीस पंचेचाळीस टक्के त्याचे एक्सपेन्स रेशो पोटी जातच होते. हे जेव्हा त्याच्या लक्षात आलं तेव्हा त्याला आठवलं की मामानी मला दिलेला सल्ला हा देखील पंचेचाळीस टक्के एक्सपेन्स रेशोमध्ये असलेला आहे. म्हणजे मामानी दिलेला आर्थिक सल्ला हे माझं आर्थिक आयुष्य सुंदर व्हावं ह्यासाठी नसून त्याचं आर्थिक आयुष्य सुंदर व्हावं माझ्या पगाराच्या जीवावरती म्हणून दिलेला होता. मित्रांनो, नोकरीला लागल्यामुळे मामाला जर छान पार्टी दिली असती, मामाला चांगली भेटवस्तू दिली असती तर नातं चांगलं राहिलं असतं का? काही वर्षांनंतर ज्याला लक्षात येतं की मामाकडनं मिळालेल्या फुकटच्या आर्थिक सल्ल्याबरोबर आपल्याला विकली गेलेली इन्शुरन्सची पॉलिसी ही ना आपल्याला Insurance धड देतेय, ना आपली गुंतवणूक नीट होतेय, ना आपल्याला छान आर्थिक सल्लाही मिळाला, ना आपलं मामाबरोबरचं काही वर्षानंतर नातं देखील चांगलं राहिलं. हे का घडलं? कारण एका दगडात दोन पक्षी मारण्याचा मानवी स्वभाव. नातं देखील चांगलं राहील आणि आपल्याला Insurance, गुंतवणूक सगळं आपलं करून देखील मिळेल. एका दगडात दोन पक्षी, Insurance पण मिळेल, गुंतवणूक पण होऊन जाईल. एका दगडात दोन पक्षी. मित्रांनो, एका दगडात दोन पक्षी मारण्याचा तुमचा स्वभाव बदलल्याशिवाय, हा निर्णय बदलल्याशिवाय तुमची आर्थिक उत्क्रांती होणं कदापिही शक्य नाही. जर आर्थिक विषय असेल, एक दगड एक पक्षी. नातं उत्तम ठेवण्यासाठी आपल्या ओळखीतल्या Insurance एजंट, आर्थिक सल्लागार जे तुम्हाला तितकेसे कॉम्पिटंट वाटत नसतील तर त्यांच्याकडनं फुकटचा आर्थिक सल्ला घेऊन नातं चांगलं राखण्यासाठी म्हणून नाही म्हणता येत नाही म्हणून प्लान्स घेणं हे थांबवा. नातं उत्तम राखायचं असेल तर छान भेटवस्तू द्या, छान डिनर पार्ट्या द्या, त्यामुळे तुमचं नातं अधिक चांगलं राहील. गुंतवणूक सल्ला मात्र अतिशय कॉम्पिटंट, सुयोग्य अशा आर्थिक सल्लागाराकडनं घ्या आणि तो सल्ला देखील अशा प्रकारे घ्या की Insurance हे पूर्णपणे वेगळं बास्केट आहे. Insurance घेत असताना माझी गुंतवणूक पण ह्यात होतीये का, तर नाही. Insurance हा खर्च आहे, Insurance ही गुंतवणूक नाही. Insurance घेत असताना मला ह्यातून किती पैसे मिळतील हा विचार सोडून देऊन जर चुकून बरं वाईट झालं तर माझ्या कुटुंबासाठी दीड दोन कोटी रुपयाची रक्कम तरी ह्यातनं बाजूला जाते का, तर तो Insurance परिणामकारक Insurance ठरतो. आणि त्यासाठी केवळ टर्म Insurance हा एक सुंदर ऑप्शन आहे. त्यानंतर एकदा टर्म Insurance घेतल्यावरती दीड दोन कोटी रुपयाचा Insurance कव्हर असेल तर Insurance डिप्राईव्ड आयुष्य राहत नाही. मग इथून पुढचे जे कुठले आर्थिक निर्णय आहेत ते आपल्याला जास्तीत जास्त रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट कशात आहे ह्यामध्ये पाहून गुंतवणुका करता येतात. आणि जर ह्या गुंतवणुका तेरा ते चौदा टक्क्याचा रिटर्न पंचवीस ते तीस वर्ष देत असतील तर तुमच्या दोन ते तीन हजार रुपयाच्या एस आय पींना सुद्धा कोटी कोटीची उड्डाणं घेणं शक्य आहे. जर तुम्हाला आर्थिक नियोजन करून घ्यायचं असेल तर या नंबरवरती नक्की संपर्क साधा. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आमची माहिती देखील वाचा आणि हा व्हिडिओ त्या प्रत्येक मित्रापर्यंत पोचवा जो एका दगडात दोन पक्षी मारणं उपयुक्त समजतो. मित्रांनो, एका दगडात दोन पक्षी मारण्याच्या स्वभावापासून आपण आपल्या मित्र कुटुंबियांना जितकं लांब नेऊ तेवढंच आपलं आर्थिक आयुष्य सुदृढ आणि सशक्त होणार आहे. लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर अशा प्रकारे गोष्टींच्या माध्यमातून आर्थिक नियोजन समजून घेण्यासाठी आजच सबस्क्राईब करा.
संवेदन.